नुकतोच कामार गेला होता आणि कामारना निघालाय तो आता इला आंघोळ बिंघोळ केलंय जरा. आणि त्यानंतर आता आपल्या एक तारखेक गणेश जयंती हा, तर गणेश जयंतीनिमित्त नाटकसुद्धा आपल्या कुंभारवाडीमध्ये, आपल्या गिरे कुंभारवाडीमध्ये नाटक हा, तर त्याचीच तयारी हा. पार्श्वसंगीतसाठी पण माका सांगितलेला तिकडे हा. तर आता त्यांची प्रॅक्टिस चालू आपल्या कुंभारवाडीत विठ्ठल मंदिर हा. तर विठ्ठल मंदिरात काल होती आणि आज पण तिकडेच हा की तिकडे पुढे या काय समजत नाही, पण बघूया गेल्यावर समजात. तर तेचूच व्लॉग होणार हा, बघूया प्रॅक्टिस कितपत चालू होती दाखवणार आहे तुमका आता.
सर्दी झाली रे, जाम वैताग गेलो
आज वारो पण सुटलो हा.
आज तर या दिवसभर घराच्या बाहेरच नाही गेलं. आता मला ठिकाणी गाव दिलंय डॉक्टरांना.
पावणे आठ वाजले. आज आदेश विदेश होय किती आज विठ्ठल मंदिरात नाही, काल थंयच होता.
आज लाईट इली आहे. आज लाईट इली आहे.
हा आज काल लाईट नव्हती म्हणून घेतला मी.
वायर तुटली होती त्याची.
नांदीची
तुम्ही काय बोर्ड नाही का लावलं?
टाइम नाही टाइम नाही म्हणता.
माणसांना हा? तीन दोन दिवस झाले तुझ्याकडे काय?
बोर्ड लावू
अरे असे किती तुम्ही लोळे बांगडे होणार आहात माझ्या पोरीला पिटायला?
अरे अरे पण माका सांग, अरे तुम्ही असे किती जुळे बांगडे होणार आहात रे माझ्या त्या पोरवा पिडू?
पिडू.
नाही हो.
नाही हो,
आमच्या वहिनीला आमची कधी अडचण होत.
आमच्या वहिनीला आमची कधीच अडचण झाली नाही.
ती फार आमच्यावर जीव लावते.
ती फार आमच्यावर जीव लावते.
ती आमची जणू मोठी वहिनी नसून आई आहे.
ती आमची मोठी वहिनी नसून आई आहे.
वा वा वा,
अरे लोळा तो लोळा
अरे लुळा तो लुळा आणि वर गोड गोड बोलून अरे काहीच काढू विचार दिसता तुझो, पण सोडा रे.
आणि वर गोड गोड बोलून काहीच काढायचा विचार दिसतोय, काहीच काढायचा विचार दिसतोय. पण सोडा रे, मी आता इथेच राहणार आहे.
हा
मी आता इथेच राहणार आहे.
बघ, मी आता ऐसरच राहणार असोय.
तेव्हा बघतोय कसा कोण त्रास देतोय,
तेव्हा बघतोय
कसा कोण त्रास देतोय ते.
कसो कोण त्रास देता तो माझ्या चेडवा.
शंकर मामा.
राव तुम्ही वय येवा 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 बसा.
हो या या बसा बसा. आम्ही आता
बसत कसलो
म्हणजे
आम्ही आता या घरात पाहुणे नाही.
बघा आम्ही आता या घरात पाहुणे नाही.
आता या घरात आमचा
अरे बाबा, कुणाची काय?
अरे बाबा,
अरे
अरे बाबा,
अरे बाबा कुणाची काय विचारतोस? अरे तुझ्यासारख्या कोंबड्यांची.
अरे
आता यापुढे एक जरी शब्द काढशील ना तर याद राख,
बघ, तुका सांगान ठेवतोय, ह्याच्या पुढे एक जरी शब्द काढलंच ना तोंडातून,
हा हा
याद राख.
आईची शपथ घेऊन तुका सांगतोय,
शंकर बाबा म्हणतात मला.
काय नाही, तू घाबरशील.
काय ता?
अरे शंकर मामा म्हणते मका.
मुंबईच्या वाकड्या नळाचं पाणी प्यायचंय मी.
अरे अरे मुंबईच्या वाकड्या नळाचं पाणी पियलं असं मी.
अख्खी धारावी करत ते मला समजलं?
हा. अरे अरे की धारावी आहे ना धारावी अजून त्या लागता माका माहित असा तुका.
तर
अरे जल्ला तुझा
जल्ला मेल्याचा तो आणता. हा?
पहिल्या दारूची दारू पिणार.
या बघ, या पहिल्या धारेची दारू पिणारा माणूस आहे, समजलंस?
वाक्याला बोलू नको, वाक्य पूर्ण
अरे पण तू असं काय म्हणतोय?
मेल मेल तोडून टाकतो ते. तू काय मध्ये बोलू नको, तू बोललो नाही तर त्याका तो बारका मेला पूर्ण.
अरे पण अरे पण तू असं काय बोलतोय?
अरे काय
तू ते तू बोललो तर तू सोडू नको वाक्य, तुझा मनात जातो फसवण्याचा नाही
तू तुझा बापूस सोडू नको, लक्ष ठेव पाठी.
तसा नाही रे, मी तुका शिस्तीत विचारलं.
संध्याकाळची वसुली कोण करणार? तुझं बापूस?
अरे मांडुकरा, माझो बापूस काढतो.
माझा बापूस काढतोस का? अरे तुझा बापूस असेल.
हा
तू माझो बापूस काढतो.
होय,
अरे तुझो बापूस, तुझ्या बापसाचो बापूस तो तुझो आजो, तुझ्या आज्याचो खापर पंजो.
तुझो तुझो बापूस.
अरे माय जे माझो आजो काढतो, माझो बापूस काढतो.
हा होय होय, तुझो बापूस.
संगीता
संगीत संगीत आहे का?
संगीत आहे नाही तर मी काय
अरे खयचे ते जाग्यावरच मळणी घालता.
मी खरं बोलतो, जा ना पुढे.
काय तुमका झाला आता ते उद्या नाटक इला.
माझ्याजवळ काय जा पुढे.
नुसत्या एका रेषेचा.
एका खयच्या थंय मेळ रमला साहेब.
हे ती बीएसटी नाही आहे, एस टी.
नाही तिच्यात
बीएसटी नाही आहे, एस टी वन.
एस टी नाही रे, एस टी म्हण.
अरे ते त्यांका आता हे करून द्यावा ह्या काय केलं?
माका दिवलेला बीएसटी.
नाही दिवले.
आता मुंबईचा लेखक का म्हणून मुंबईचा काय आमका माहिती आहे.
संगीता, काय झालं बाबा?
काय झालं बाबा?
अगं या बेवड्याला सांगून ठेव, नाही तर दिले असते चार पाच लावून.
संगीते संगीते या बेवड्या चिंपटाक सांगून ठेव. अगो मी घरचो पाहुणो पडलोय म्हणून, नाहीतर एवढ्यात ना दोन तीन चार पाच पाच सात त्याच्या थुतरी दिलं असतंय.
बाबा ही पिशवी स्वयंपाक खोलीत ठेवा.
बाबा तुम्ही आधी शांत व्हा आणि हे पिशवी स्वयंपाक खोलीत ठेवा.
हम्म.
तर घे घे.
बकर माझ्या सगळ्या प्रत्येक शब्दात तू तुझा भंगचा घालू नको.
का घातला नाही चालत?
मरात तो
ती माका काय बापू
त्याचे शब्द देतात ती.
मी काय बोलतोय ना, आणि तुझा महत्वाची त्याका
हे काय आणि तू काय करत होता स्वयंपाक खोलीत?
वहिनी.
अगं ते सगळं
वहिनी, अगं तू सकाळी चहा नाश्ता दिल्याशिवाय बाहेर गेली, तेव्हा म्हटलं तू केव्हा येशील आणि केव्हा नाही, म्हणून नाश्ता करायला गेलो होतो. शिवाय औषध गोळ्या सुद्धा घ्यायच्या आहेत.
आणि मी येईपर्यंत थांबला असता तर काय केलं नसता.
हे बघ, तेव्हा मला काही नको आहे. अरे शिवाय संगीता रागवेल रागवेल माझ्यावर. इथं इथं स्वयंपाक खोलीत आहे.
अरे आणि थोडी घेतल्याने काय फरक पडणार आहे तो? ये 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 बाई तिथे.
अबे यार उसको मारो.
अरे उसको मारो यार गोली. साला औरत को डरता है क्या? बैठ बैठ बैठ. आता ग्लास आणता, आता ग्लास आणता.
खायची?
जा जा, दोन ग्लास घेऊन ये जा.
भाऊराया माझा रे दिलदार, चंदन होऊनी स्वतः झिजतो, मला सु
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
चंदन होऊनी स्वतः झिजतो, परी मला तो सुगंध देतो.
तर मंडळी, रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आता आणि आजच्या नाटकाचे रिहर्सल इकडेच थांबवलं नाही या, कारण जेवतो टाईम पण झालेलो हा, त्यामुळे ते निघता इकडनं. रोज मंडळी नाटकाच्या प्रॅक्टिससाठी आपण गिरी कुंभारवाडीमध्ये समर्थ सद्गुरू श्री र- सिद्धरामेश्वर महाराज यांची सेवा समिती आहे, तर तिकडे येतात. तर एक तारखेक नाट्यप्रयोगाची मंडळी आपण लाईव्ह व्हिडिओ टाकणार आहोत, तर नक्की चॅनल का सबस्क्राईब करून ती लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघा. धन्यवाद.